मावा किंवा खवा न वापरता आज आपण हे गुलाबजामुन बनवलेले आहेत. मिल्क पावडरचा आपण आज मावा बनवला होता आणि त्यापासून हे गुलाबजामुन बनवलेले आहेत. खायला खूपच टेस्टी लागतात आणि करायलासुद्धा खूप सोपे आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण मावा किंवा खवा न वापरता आपण आज मार्केटमधल्यासारखे गुलाबजामुन बनवणार आहोत. मी इथं एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी इथं एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कशाचंही दूध वापरू शकता. आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे दोन चमचे तूप. तूप घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित दूध हलवून घ्यायचं आहे. दूध हलवून घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी मिल्क पावडर घेतलेले आहे. मी वाटीनं मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्ही कपानंसुद्धा घेऊ शकता. आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे. व्यवस्थित याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला मिल्क पावडरच्या. यामधल्या सगळ्या गाठी मी फोडून घेतलेल्या आहेत. गरम दुधात जर मिल्क पावडर घातलं तर त्याच्या खूप गाठी होतात आणि नंतर फुटत नाहीत गरम दुधात. त्यामुळे आपल्याला थंड दुधामध्ये मिल्क पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल करायचं नाही गॅस आपल्याला. व्यवस्थित एक घट्ट होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटात आपलं मिश्रण थोडंसं असं घट्टसर झालेलं आहे. याला एकसारखं हलवत राहायचं आहे, रिकामं सोडायचं नाही आपल्याला. आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे आपल्याला. अगदी माव्यासारखं टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. आणखीन आपल्याला तीन ते चार मिनिट एकसारखं याला हलवत राहायचं आहे.
एकूण सहा ते सात मिनिटात आपलं माव्यासारखं टेक्स्चर झालेलं आहे याचं. तुम्ही बघू शकता एकदम असं स्मूथ असं बॅटर झालेलं आहे आपलं. एकसारखं याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. असा मस्त आपला मावा तयार झालेला आहे. आता आपण याला खाली काढून एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर कढईमधलं मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटात काढून थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आपण ताटात काढून घेतलेलं मिश्रण थंड झालेलं आहे. इथं आपल्याला तीन चमचे मैदा घालायचा आहे. मैदा घातल्यामुळे तेलात टाकल्यानंतर आपले गुलाबजामुन असे विरघळत नाहीत, त्यामुळे आपल्या बाइंडिंगसाठी आपल्याला हे मैदा घालायचा आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मैदा. तुम्हाला मिश्रण जास्तच पातळ वाटत असेल तर तुम्ही एखादा चमचा आणखीन मैदा वाढवू शकता किंवा घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं दूध वापरू शकता यामध्ये. यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे मैदा. आपल्याला आणखीन एक चमचा मैदा घालायचा आहे. ते व्यवस्थित आपल्याला एकदम असं स्मूथ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं स्मूथ आपलं डो झालेला आहे. मी एकूण चार चमचे मैदा वापरलेला आहे यामध्ये. असं व्यवस्थित आपला परफेक्ट असा डो झालेला आहे. स्मूथ असा आपला डो झालेला आहे. मी एकूण चार चमचे मैदा यामध्ये वापरलेला आहे मिल्क पावडरमध्ये आणि दोन चमचे तूप घातलेलं आहे. असा मस्त स्मूथ आपला डो झालेला आहे. आता आपण सुरुवातीला याला गुलाबजामुनसाठी चाचणी बनवून घेऊया. चाचणी बनवण्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दीड कप साखर घालायची आहे. दीड कप साखरेसाठी आपल्याला दीड कपच पाणी वापरायचं आहे इथं.
आता आपल्याला गॅस एकदम फुल करायचा आहे. तर व्यवस्थित आपल्याला साखर हे विरघळून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट लागतात आपल्याला हे चाचणी बनवण्यासाठी. अगदी दोन मिनिटातच आपली साखर विरघळलेली आहे. तर यामध्ये मी तीन वेलची अशा फोडून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर थोडंसं आपल्याला केशर घालायचं आहे. आता आपल्याला आणखीन तीन ते चार मिनिट हे चाचणी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर मी तीन ते चार मिनिट ह्याला एकसारखं हलवत राहिलेले आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही. आपल्याला थोडंसं दोन्ही बोटाच्या मध्ये थोडंसं असं थोडीशी तार बनल्यानंतर आपल्याला लगेचच बंद करायचं आहे. आपली चाचणी परफेक्ट तयार झालेली आहे गुलाबजामुनसाठी. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला साईडला ठेवून देऊया. असं डोसुद्धा आपला प्लेन असा झालेला आहे. तर याच्यात आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. अशा प्रकारे एकसारखे असे पेढे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. याला आता व्यवस्थित हातावर असं थोडंसं प्रेस करून याला गोल बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे अशा प्रकारे झालेले आहेत आपले. आता आपल्याला एकसारखे अशा प्रकारेचे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आता तळून घेऊया. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला जास्त पण तेल कडकडीत गरम करायचं नाही. आपण एक गुलाबजामुन घालून बघूया. आपल्याला अशा प्रकारेच तेल गरम करायचं आहे. जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही. जास्त कडकडीत जर गरम केलं तर ते वरून लाल होतात आणि आतून कच्चे राहतात गुलाबजामुन. त्यामुळे आपल्याला मीडियम हीटवरच तेल गरम करायचं आहे. आपण बाकीसुद्धा यामध्ये गुलाबजामुन घालून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला याला टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, याला साईडकडून असं थोडं थोडं तेल असं चमच्याने यावर सोडायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित ते वरतूनसुद्धा फ्राय होतात. टाकल्या टाकल्या आपल्याला अजिबात याला हलवायचं नाही. आता आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. मीडियम हीटवरच आपल्याला व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत गुलाबजामुन. आपल्याला व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचं नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला गुलाबजामुनचा कलर आलेला आहे, असा मस्त कलर आलेला आहे गोल्डन. यापेक्षा जास्त आपल्याला तळायचे नाही. तर आता हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता जवळून सुद्धा. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. असे प्लेन झालेले आहेत, याला अजिबात क्रॅक गेलेले नाही. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आता आपल्याला एक गरम गरमच पाकात घालून घ्यायचे आहेत गुलाबजामुन. पाकसुद्धा आपला थोडासा गरमच आहे, आपल्याला थंड पाकात घालायचे नाहीत, एकदम थोडासा कोमट पाक आपल्याला हवा आहे, थोडासा कोमट आहे. तर आता आपण यामध्ये गुलाबजामुन घालून घेऊया. आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपल्याला दोन तास असेच ठेवायचे आहेत, म्हणजे मग गुलाबजामुनमध्ये पाक व्यवस्थित मुरला जातो आणि व्यवस्थित फुगतात गुलाबजामुन. तर आपल्याला दोन तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. दोन तासात आपले मस्त गुलाबजामुन असे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. असे मस्त असे तुम्ही बघू शकता तोडून सुद्धा असे मस्त झालेले आहेत गुलाबजामुन.
आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. अगदी मार्केटमधल्यासारखे हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.